पोलीस स्टेशनला मास्सा जोगकरांचा प्रचंड तीव्र असंतोष आहे की ते महाजन आणि पाटील यापैकी महाजन हे स्वतः पोलीस स्टेशनला आले आणि कॉम्प्युटर वरती काहीतरी काम करत बसले याचा प्रचंड राग मास्सा जोगकरांना आलेला आहे कारण हे जवळपास महाजन आणि पाटील हे हंड्रेड पर्सेंट तपास केल्याच्या नंतर हे दोन्ही अधिकारी हे स आरोपी होण्याच्या बेतात आहेत स आरोपी होतील आणि यांना सह आरोपी करावं अशी मसाजोगकरांची नुसते मसाजोगकरांची नाही तमाम केस तालुक्यातल्या सगळ्या लोकांची ही मागणी आहे इच्छा आहे कारण या महाजन आणि पाटील राजेश पाटील या लोकांनी प्रचंड बळ या गँगला दिलेला आहे आकाची जी गँग आहे खालची विष्णू चाटेपासून फरार आरोपी कृष्णा आंधळेपर्यंत सगळ्यांना बळ देण्याचं कारण एक तीनशे सात ऑलरेडी कृष्णा आंधळेवर दाखल होता कृष्णा आंधळे बरोबर म्हणजे तीनशे सातचा फरार आरोपी असताना हे इथले पाटील आणि महाजन हे त्याला नित्यनियमाने भेटत होते आणि केच पोलीस स्टेशन मधले काही लोकांबरोबर ते याच्यामध्ये पण आलेले आहे सीसीटीव्ही मध्ये सुद्धा गप्पा मारताना आता फरार जर पोलीस लोक गप्पा मारित असतील तर मग यांच्याबद्दल काय होणार आहे हा कृष्णा आंधळे अजूनही सापडायला तयार नाही हा तीनशे सात मध्ये ऑलरेडी फरार आहे फरार असताना केसच्या पोलिसांबरोबर चहा पाणी पिताना दिसलेला आहे मग ज्या अर्थी महाजन आणि पाटलाचं हे कृत्य आहे तर हे दोन्हीही लोक महाजन अजून सस्पेंड नाहीत फक्तच राजेश पाटील सस्पेंड झालेला आहे महाजन सुद्धा सस्पेंड व्हावा आणि हे दोघांनाही सह आरोपी करावं अशा प्रकारची मागणी आहे आणि आता वैभव पाटील इथं अधिकारी आलेले आहेत त्यांच्याबद्दल मात्र मासाजोबकरांनी समाधान व्यक्त आहे के आणि केस तालुक्यातले के सर्व प्रमुख मंडळी केचे नगराध्यक्षपासून माजी नगराध्यक्ष केसचे माजी सभापती हे सगळे जबाबदार लोक या ठिकाणी आलेले आहेत वेगवेगळ्या वेग पक्षाचे लोक आहेत सगळ्या लोकांनी त्यांच्याबद्दल मत चांगलं व्यक्त केलं आहे आणि आम्ही हीही मागणी केली की के काही केस पोलीस स्टेशनचे कर्मचारी आरोपी ज्यावेळेस इथं न्यायालयात आणले जातात त्यावेळेस आरोपींची बडदास्त राखायला जातात अशा प्रकारची एक कंप्लेंट इथं होती तर त्या बाबतीमध्ये वैभव पाटील यांच्याशी माझं बोलणं झालं ते म्हणले इथून पुढं असं होणार पोली पोलीस अधीक्षकांना देखील बोलणं झालं काय झालं होतं आणि ते काय काय त्यांना सूचना केल्या नाही पोलिस अधीक्षकांशी मी सततच बोलतो जे फरार आरोपी आहे म्हणजे ह्यातला कृष्ण आंधळे असेल महादेव मुंडे प्रकरणातले असतील राजस्थानी मल्टीस्टेटच्या बाबतीत राजस्थानी मल्टीस्टेट चोडगंबालाच आहे ना पंधरा पंधरा महिने काय का ते संचालक बाहेर फिरतात आणि त्या संचालकांना पैसा परळीतूनच होतो त्यांच्या एका शिक्षण संस्थेतून तर तो।, तो, तो बंद झाला पाहिजे आणि पींना माझी विनंती मी केलेली की हे सगळे आरोपी फरार आरोपी जेवढे असतील तेवढे उचला आणि आत घाला संदर्भातून बोलणं स्टेटस हा हे जे अशोक मोहिते या तरुणावर तीनशे सातचा आणि तो होमगार्ड आहे धारूर तालुक्यातली ही घटना आहे त्याच्या हा केस तालू केस तालुक्यातलीच ही घटना आहे बॉर्डर पोलीस स्टेशन धारूर आहे आणि होमगार्ड आहे तो मुलगा बळच वाचलाय आता काल परवा त्याचा डिस्चार्ज झाला आणि त्याच्यामधले जे दोन आरोपी आहेत त्यातला एक आरोपी हा साडे सतरा वर्षाचा आहे तेव्हा तिथले वाघमोडे साहेब यांच्याशी माझं आता बोलणं झालं की सुप्रीम कोर्टच्या आदेशाप्रमाणे आणि पोरशे प्रकरणामध्ये राज्याच्या